jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 71व्या गाळीत हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार आशुतोष काळे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देत सांगितलं की कोणता कारखाना किती दर देतो याच्याशी आमची स्पर्धा नाही, मात्र योग्य वेळी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यात येईल. काळे यांनी सांगितलं की पावसामुळे सध्या ऊस पिकांवर परिणाम झाला असला तरी पाणी साठा मुबलक आहे आणि या हंगामात गाळप उद्दिष्ट ओलांडण्याची शक्यता आहे. त्यांनी केंद्रीय शासनाच्या साखर निर्यात धोरण कायमस्वरूपी करण्याची मागणी केली आहे. यावेळी काळे यांनी विरोधकांवर टीका करत म्हटलंय की 40 वर्ष सत्ता भोगूनही दाखवायला काहीच नाही, मंजूर बंधारे पडले तरी त्यांनी जबाबदारी घेतली नाही. शेवटी त्यांनी पुढील निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केलं आणि विजयाबाबत आत्मविश्वास व्यक्त केला.
काही कमी मिळालंय का आतापर्यंत? कशाला तुम्ही एवढं विचार करताय? आपण ठरवल्यानंतर बाकीचे लोक निर्णय घेतात. हो काय, आता अनेक लोकांनी काल परवा कार्यक्रम घेतले, कशातच काही विषय नाही, कारण की द्यायची जाणत नाही, आपण देणार आहे.
ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्रभर सुरू असलेल्या चळवळीला आता नवा वेग आलाय. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे झालेल्या भव्य महाएल्गार मेळाव्यात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी समाजाला एकत्र राहण्याचं आणि आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये ओबीसी आरक्षण हाच प्रमुख मुद्दा ठरवायचं आवाहन केलंय. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, मत विकू नका, मताचा उपयोग ओबीसींच्या हितासाठी करा. हाके म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका मताची ताकद संविधानाच्या माध्यमातून दाखवून दिली आहे आणि आज त्या मताचं मूल्य ओबीसी समाजाच्या उन्नतीसाठी वापरण्याची वेळ आली आहे. या सभेला ॲडव्होकेट मंगेश ससाने, जय भगवान महासंघाचे राज्य अध्यक्ष बाळासाहेब सानप, समता परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्षा संगीता ढवळे तसेच अनेक मान्यवर आणि ओबीसी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोदेगावात काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत समाज एकजुटीचा संदेश देण्यात आला. या चळवळीमुळे आगामी निवडणुकीत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी येण्याची चिन्हे दिसत आहेत.
जर DNA OBC असेल तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलंय. तुम्ही बेकायदा GR काढलाय. महाराष्ट्र शासनाला अधिकार दिला कोणी? अशा पद्धतीचा GR काढायचा अधिकार दिला कोणी? सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला असताना, अनेक आयोगांचे निर्णय आलेले असताना ओबीसी मध्ये इन्क्लुजन करणं मराठा समाजाचं मागासले पण प्रूव्ह झालेलं नाही, त्याला विरोध झाला आहे, त्याला न्यायालयानं नाकारलेलं आहे आणि तुम्ही परत GR काढून कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये जर घुसवत असाल तर ओबीसीचं आरक्षण संपलंय ना आज रोजी.
कोपरगावच्या सुकन्या उषा पवार यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवत क्लास 1 अधिकारी बनवून कोपरगावची मान उंचावली आहे. अत्यंत बिकट परिस्थितीतून संघर्ष करत उषा पवार यांनी हे यश संपादन केलं असून त्यांचा हा प्रवास आज अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरलाय. त्यांच्या या उल्लेखनीय यशानिमित्त कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उषा पवार यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी स्नेहलता कोल्हे यांनी उषा पवार यांच्या आई आणि भावनाला पेढे भरवत त्यांचा गौरव केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्नेहलता कोल्हे म्हणाल्या, उषा पवार यांनी कोपरगावचं नाव संपूर्ण जिल्ह्यात अभिमानाने झळकवलं. त्यांचं यश हे अनेक मुलांना प्रेरणा देणार आहे. या कार्यक्रमाला अमृत संजीवनी संस्थेचे अध्यक्ष पराग संधान, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भाजप पदाधिकारी DR Kale, Vaibhav Adhav, Yogesh Bagul, Sagar Aher, Khaliq Qureshi, Sanjay Kharote यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
वेगळा आनंद आज सगळ्यांना झालेला आहे. कालपासून एकच चर्चा चालली, उषा आणि तिची परीक्षेत ती उत्तीर्ण झाली. तर ग्रामीण भागातली मुलगी शिकावी, मोठी व्हावी हे स्वर्गीय कोल्हे साहेबांचं पण स्वप्न होतं कायम, आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी कायमच ह्या मुली, विशेषतः मुली आज अग्रेसर आहेत, सगळीकडे धडपडतायत आणि त्या धडपडणाऱ्या मुलींना साथ देण्यासाठी माझं कायमच प्रयत्न असतो. आज मी सांगू शकत नाही नावानिशी, पण कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक मुली आहेत ज्या शिकतायत आणि कोणत्या ना कोणत्या अर्थाने मार्गाने माझी त्यांना मदत होतीये आणि मला त्याचा अभिमान आहे.
कोपरगाव तालुक्यात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नुकत्याच झालेल्या घटनेने बिबट्याने साधनाताई बाबर या महिलेवर हल्ला केला, ज्यात त्या गंभीर जखमी झाल्या. या घटनेनंतर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन साधनाताईंची विचारपूस केली आणि त्यांचं मनोबल वाढवलं. स्नेहलता कोल्हे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तत्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यात. बिबट्याच्या वाढत्या हालचालीमुळे वन विभाग आणि स्थानिक प्रशासनाकडून पुढील काळात प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविण्याची गरज निर्माण झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिंगणापूर येथे घडलेल्या हृदयद्रावक घटनेत बिबट्याच्या जीवघेण्या हल्ल्यात मंदाताई तुळशीराम पवार यांनी आपला मुलगा देवांशचा जीव वाचवला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लेकराला मृत्यूच्या जबड्यातून बाहेर काढणाऱ्या या मातेच्या धैर्याला खऱ्या अर्थाने सलाम. या घटनेनंतर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी मंदाताईंची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आवश्यक त्या सूचना दिल्यात आणि परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री गणेश सहकारी साखर कारखाना गणेशनगरचा सन 2025-26चा 64वा ऊस गाळीत हंगाम आज मोठ्या उत्साहात सुरू झाला. या शुभारंभ सोहळ्याला श्री क्षेत्र गोदावरी धाम बेट सरला येथील परमपूज्य हेमंत रामगिरीजी महाराज तसेच श्री उपासिनी कन्याकुमारी स्थान साकुरी येथील कुमारी माधवीताई गुरु गोदावरी कालिंदीताई किशोरीताई व कन्यावृंद यांच्या हस्ते ऊसाची पहिली मुळी गव्हात टाकून या हंगामाचा शुभारंभ झाला. यावेळी प्रमुख उपस्थितीत मान्यवरांनी शेतकऱ्यांचं मनोबल वाढवून समृद्ध ऊस हंगामासाठी शुभेच्छा दिल्या. सोहळ्याचे chairman Shri Sudhirrao Lahate, vice chairman Shri Vijayraj Dandavate, संचालक मंडळाचे सदस्य, ऊस उत्पादक सभासद, शेतकरी खाते प्रमुख अधिकारी, तोडणी कामगार, महिला भगिनी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यातील जे सहकारी आणि खाजगी साखर कारखाने शेतकऱ्यांच्या ऊसाच्या वजनात काटा मारत शेतकऱ्यांची आर्थिक लूट करत असतील अशा कारखान्यांवर जिल्हा प्रशासनाने धाडी टाकून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी माजी खासदार तसेच पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलाय. राहुरी तालुक्यातील कापूस खरेदी हंगामाला सुरुवात झाली आहे. कापसाची काटामारी, व्यापाऱ्यांची मनमानी तर प्रशासनाची निष्क्रियता या मुद्द्यावरून अखेर शेतकऱ्यांचा संयम सुटलाय. तेथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात पार पडलेल्या बैठकीत शेतकऱ्यांनी थेट व्यापाऱ्यांना धारेवर धरलाय. कापसाची लूट थांबवा अन्यथा तीव्र आंदोलन उभारू असा इशारा त्यांनी दिलाय. कापसाच्या वजनात काटेमारी, दरात घट यामुळे शेतकऱ्यांनी संतापाचा सूर आळवलाय. जिल्ह्याची खबरबात मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.